झालं दर्शन ना?
झालं दर्शन, आता वरद विनायक.
तर मित्रांनो, आता श्री गगनगिरी महाराज मठ खोपोली इथून आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत श्री वरद विनायक गणपती मंदिर महड. एक अष्टविनायकांपैकी आठ अष्टविनायकांपैकी एक हे तीर्थक्षेत्र आहे. तर हे मुंबई पुणे हायवेलाच म्हणजे हे महड म्हणून एक गाव आहे आणि ते आतमध्ये एक अर्धा किलोमीटरच्या आतमध्ये आतमध्ये आहे. आता आपण तिथून गावातून जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला सत्तर किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जर पुण्यावरून येत असाल तर तुम्हाला नव्वद किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे आणि हायवे टच आहे. हे तीर्थक्षेत्र रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये एक महड या गावामध्ये आहे आणि आठ अष्टविनायकांपैकी हे एक अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र मंदिर आहे. त्यामुळे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, खूप छान आहे. तर आता आम्ही फायनली श्री वरद विनायक गणपती मंदिर महड इथे पोहोचलेलो आहोत आणि समोरच आपल्याला इथून हा आतमध्ये मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. आम्ही साईडला गाडी पार्किंग केली, टू व्हीलर होती, वीस रुपये पार्किंगचे घेतलेत आणि आता आम्ही प्रवेशामधून आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि मस्त आजू मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि मस्त वातावरण आहे आजूबाजूला. तर आता म्हटलं की हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरदविनायक समृद्धी व यश देणारा या रूपात राहत असे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पोडकर यांना येथील तलावात एक सोळाशे नव्वद साली सापडली आणि सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गावही वसवले. या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींची मूर्ती आहे. आठ फूट बाय आठ फूट असलेल्या या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो आणि असे म्हणतात की दिवा अठराशे ब्याण्णव पासून पेटताच आहे.
तुम्ही पण सगळ्यांनी या आणि बाप्पाला भेट द्या. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.